नमस्कार, मी विश्वास असाल, आपण पाहत आहात Marathwada media. Congress पक्षाचे आमदार धीरज देशमुख आज हे भोकरदन येथे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आले होते. या ठिकाणी ते भोकरदन येथील बैठकीत बोलताना असे म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये भारतातील जनगणना करून सर्व समाजाला न्याय देण्यात येईल, तसेच महाराष्ट्रात देखील मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर न्याय देण्यात येईल. असे बोलताना ते म्हणाले की भारतीय भारतात जी जनगणना आहे ती जनगणना करण्यात येईल आणि सर्व समाजाला आरक्षण देण्यात येईल. यावर मी स्वतः त्यांना एक प्रश्न विचारला की तुमचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाला आरक्षण काय दिलं नाही, मराठा समाजाची तेव्हा का जनगणना केली नाही, तसेच धनगर असेल इतर समाज देखील असेल या समाजांना देखील का न्याय दिला नाही, यावर ते बोलताना काय म्हणाले ते तुम्हीच बघा.
निहाय जनगणना कोणी करणार असेल तर काँग्रेस पार्टी इंडिया आघाडीचं सरकार करणार. खऱ्या अर्थानं जर आपल्याला आरक्षणाचे मुद्दे मार्गी लावायचे असतील तर पहिली संख्याबळ कुणाची किती आहे, कुणाची किती भागीदारी आहे, त्याच्या पद्धतीने त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी जर ते आपल्याला तरतूद जी पन्नास टक्केची अट जी आता आहे त्याच्यामध्ये काही तरतूद करावी लागली, तेही करायला येणाऱ्या काळामध्ये आमचे नेते मागे पुढे बघणार नाहीत. आणि त्यांनी खास करून महाराष्ट्राच्या पुणेकर सभेमध्ये हे सांगितलं, मराठा समाज असेल, धनगर असेल, आदिवासी असेल, या सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांना अधिकार मिळाले पाहिजे.
मराठवाड्यामध्ये काँग्रेसने नेहमीच प्रचार केला, पण ही निवडणूक लोकांच्या मध्ये लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे आणि माध्यम आजकाल आता काँग्रेसच्या लोकांना दाखवायला लागलंय, म्हणून काँग्रेस तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते, त्याबद्दल सर्वच माध्यमांचा मी आभार व्यक्त करतो.
काँग्रेस पक्षानं वरिष्ठ नेते सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल, प्रियंका गांधी असेल, यांची सभा काय घेतली नाही जालन्यामध्ये?
मराठवाड्यामध्ये सोनिया प्रियंका गांधींची सभा लातूरला झालेली आहे. राहुल गांधींचा प्रचार दौरा देशभरामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांनी काही सभा घेतल्या, त्याला पुण्यामध्ये सभा घेतलेली आहे. प्रत्येक जागेवर सगळ्या नेत्यांना पोहोचता येत नाही, देशभराचा हा प्रचार असतो. त्यामुळे आज प्रमुख नेते राज्यातले माजी मुख्यमंत्री साहेब जालन्यामध्ये येत आहेत, काँग्रेसचे वरिष्ठ नेते तिथे येत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी या प्रचाराचा जबाबदाऱ्या वाटून घेतलेल्या आहेत आणि त्या त्या भागामध्ये सगळे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून पोहोचत आहेत.
तुम्ही आता जे म्हटले मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, जे वडील मुख्यमंत्री होते, ही मागणी दोन हजार दोन हजार पासून चालू आहे. तुमच्या जिल्ह्यातले अण्णासाहेब जावळेंनी मराठा आरक्षणासाठी पहिला लालकृष्ण आडवाणींचा रथ अडवला होता. त्यानंतर बरंच वादळ झालं. तुमच्या वडिलांनी तेव्हा काय जनगणना केली, मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही?
जनगणना करणं हे केंद्र शासनाचं आहे. दोन हजार अकराची जनगणना ह्या सरकारने अजून जाहीर केली नाही. ते पहिला आपण त्या सरकारला विचारावं की जनगणना केली होती ती जाहीर का केली नाही आणि जाहीर न करण्यामुळे जी अडचण लोकांची व्हायला लागली त्याचं उत्तर सरकारने द्यावं.
दोन हजार चार चौदा पर्यंत काँग्रेसचं सरकार होतं ना केंद्रात, राज्यात.
पण सरकार बदलल्यानंतर सरकारची जबाबदारी की कोर्टामध्ये त्यांनी तुमच्या
मराठ्याला आरक्षण तेव्हा का दिलं नाही? तुमचे वडील मुख्यमंत्री होते केंद्रात.
पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या सरकारनं काँग्रेस सरकार असताना चौदा मध्ये आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण त्या त्रुटीमुळे कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, ते आरक्षण टिकलं नाही. आज शिंदे साहेबांनी आरक्षण दिलंय, त्याच्यावर भाष्य चालू आहे. मनोज जरांगे पाटलांची जी मागणी होती की ओबीसी समाजामध्ये कुणबीची नोंदणी व्हाव्यात, ते नोंदणीचा कार्यक्रम सरकारनं सुरू केला आणि जे अध्यादेश किंवा अधि- अधिसूचना मनोजदादा जरांगे पाटलांना सरकारनं दिली होती ते सरकारनं पूर्ण केली नाही. त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सरकारवर आहे, विरोधी पक्षावर नाही. त्यामुळे आपला हा प्रश्नाचा कौल तुम्ही सरकारी मध्ये जे आता सध्या आमदार किंवा खासदार या भागातून गेले त्यांना विचारलं पाहिजे की त्यांच्या सरकारनं अधिसूचना काढून ती अंमलबजावणी आतापर्यंत का केली नाही आणि मराठा समाजाला त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. धन्यवाद.
तर